पाचोऱ्यातील जारगाव ग्रामपंचायत हद्दीतील सुदामा रेसीडेन्सी परिसरातील अवैध उद्योगधंदे तात्काळ हटवणे व मूलभूत सुविधांसाठी टाळाटाळ करणाऱ्या प्रशासनाच्या निषेधार्थ परिसरातील लाडक्या बहिणींसह नागरिकांनी दिले निवेदन. सुदामा रेसीडेन्सी परिसरातील रहिवाशी व सुदामा रेसीडेन्सी बचाव कृती समितीस नाईलाजास्तव लोकशाही मार्गाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राखत व भारतीय संविधानाच्या मानवी मूल्यांचे व हक्कांचे जतन करत आम्ही सुदामा रेसिडेन्सीतील रहिवाशी संपूर्ण परिवारासह एक दिवसीय निषेध व धरणे आंदोलन येत्या 2 तारखेस लक्षवेधी धरणे व निषेध आंदोलन आमच्या मागण्या मंजूर होईपर्यंत करणार आहोत, असे सांगण्यात आले. आपण पाहूयात काय म्हणाले ते. त्याआधी आपले हक्काचे चॅनल Zoom Marathi subscribe करायला विसरू नका.
आम्ही सर्व सुदामा कॉलनीतील रहिवासी असून, जारगाव सुदामा कॉलनीतील रहिवासी असून आमच्यावर म्हणजे खूप अन्याय होतो आहे. आमचं संपूर्ण सुदामा कॉलनीतल्या रहिवाशांचं आरोग्य खूप धोक्यात आलेलं आहे. त्याच्यावर काही ना काही बंदोबस्त झाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आम्ही अनेक वेळा इथे निवेदन देऊनसुद्धा त्याचा काही उपयोग होत नाही, तरी या गोष्टीची दखल घेतली गेली पाहिजे. संपूर्ण गटारीचं पाणी रहिवासींच्या घराच्या पाठीमागून हिरवंगार पाणी साचलेलं आहे आणि 14 टायरी 12 टायरी गाड्या नेहमी रोडने वापरतात. आमची लहान लहान मुलांसाठी येणाऱ्या स्कूल बसेस त्यासुद्धा त्यांना वेळ लागतो, टायमिंग जातो, त्या गाड्या येता येत नाही. हा संपूर्ण त्रास त्या सुदामा कॉलनीतील रहिवाशांना करावा लागत आहे. 2 तारखेला आम्ही यांना सर्वांना, प्रांत साहेबांना, SP साहेबांना वगैरे सर्वांना निवेदन दिलेले आहेत, परंतु याच्यावर जर कुठल्याही प्रकारची कारवाई नाही झाली तर आम्ही 2 तारखेला आंदोलन करणार आहे. सामुदायिक सर्व सुदामा कॉलनीतील लेडीज अँड जेंट्स सर्वजण मिळून तिथे आंदोलन करू.